नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी मनीष गांगुर्डे. उद्या ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दहीकाला उत्सवाचं आयोजन हे विविध राजकीय पक्षांच्या वतीने करण्यात आलं आहे आणि त्यामुळे ठाण्यातील चौका चौकांमध्ये या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्यामुळेच ठाणे शहरातील वाहतूक विभाग जो आहे त्या वाहतूक विभागाच्या माध्यमातून ठाणेकरांना अगदी आपला प्रवास सुखकर व्हावा यासाठी काही पर्यायी मार्गांचा वापर त्यांनी करावा अशा सूचना देखील करण्यात आल्या आहेत. त्यात प्रामुख्याने जर आपण बघितलं तर ठाण्यातील टेंभीनाका जो परिसर आहे त्या परिसरामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांची मानाची आणि प्रतिष्ठेची जी दहीहंडी आहे ती साजरी केली जाते. त्याचबरोबर पुढे जांभळी नाका या परिसरामध्ये माजी खासदार राजन विचारे यांच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबर मनसेचे ठाणे जिल्हा पाल पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडून भगवती मैदान या ठिकाणी मनसेच्या वतीने दहीहंडीचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबर काशीनाथ घाणेकर या ठिकाणी स्वामी प्रतिष्ठानच्या वतीने दहीहंडीचं आयोजन केलं आहे. अशा विविध दहीहंडी उत्सवाचं आयोजन ठाणे शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतं. पण हे हंडी उत्सव साजरा होत असताना ठाणेकरांना त्याचा नाहक त्रास होऊ नये यासाठी वाहतूक विभागाने काही पर्यायी मार्गांचा वापर करावा अशा सूचना केल्या आहेत. काही पर्यायी मार्ग ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत आणि त्या मार्गाचा वापर ठाणेकरांनी करावा की जेणेकरून त्यांचा प्रवास सुखकर होईल. त्या या दरम्यान ठाणे आणि मुंबई, मुंबईतील मुंबई, मुंबई उपनगर आणि त्याचबरोबर पनवेल पर्यंतचा परिसरातून मोठ्या प्रमाणात जे गोविंद पथक आहेत ते ठाण्याकडे येत असतात आणि त्यामुळे गोविंद पथकांची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात असते आणि त्यांच्याबरोबर असणारी त्यांची वाहनं, ट्रक, बसेस, त्याचबरोबर काही त्यांचे टू व्हीलर व्हेकल्स असेल यांचा पार्किंगचा देखील प्रश्न उपस्थित असतो. त्यामुळे या गोविंदा पथकांना देखील आपल्या पार्किंगची व्यवस्था ही ठाण्याचे जे सर्व्हिस रोड जे आहेत त्या ठिकाणी त्यांनी ते पार्क करावे आणि इच्छित स्थळी त्यांना ज्या ठिकाणी त्यांना सलामी द्यायची आहे त्या ठिकाणी त्यांनी मार्गक्रमण करावे अशा देखील सूचना शहर वाहतूक विभागातर्फे करण्यात आल्या आहे. ठाण्यामध्ये उद्या ट्रॅफिकचा मार्ग हा कसा सुकर असणार आहे या संबंधित बोलण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी I Jitendra Rathod साहेब आपल्याशी जोडले आहेत. सर, उद्या मोठ्या प्रमाणामध्ये ठाण्यामध्ये अगदी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये हे आयोजन सुरू आहे, पण शहराची जी वाहतूक व्यवस्था आहे ती कशी सुरळीत राहणार आहे?
अगदी बरोबर. कासारवडवली वाहतूक विभागाचा मी तर इन्चार्ज आहे. आमच्या विभागामार्फत हे जे स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव दोन हजार चौदा साजरा होतोय हिरानंदानी मिडोज या परिसरामध्ये, तर या ठिकाणी जे दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे त्याकरिता आम्ही वाहतुकीची अधिसूचना प्रसारित केलेली आहे. वसंत विहार, पवार नगर आणि खेवरा सर्कल येणाऱ्या वाहतुकींना आम्ही डायव्हर्जन केलेलं आहे आणि ती अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. हा जो स- सण साजरा होतो, या ठिकाणी भरपूर भरपूर गर्दी असते. वाहतुकीला अडथळा होऊ नये, प- प्रवाशांना, त- जनतेला त्रास होऊ नये म्हणून याची पुरेपूर आम्ही काळजी घेतो.
अ, सर, मोठ्या प्रमाणामध्ये गोविंदा पथकांच्या ज्या व्हेकल्स येत असतात त्यांच्या पार्किंगची व्यवस्था संदर्भात काय सांग?
आम्ही त्यांना या परिसरामध्ये पार्किंग अलाउड केलेलं नाही आहे. त्यांना अगोदरच पवारनगर रोडवर त्यांची पार्किंग व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी बॅरिकेड लावून त्यांना थांबवण्यात येईल. त्यानंतर फक्त गोविंदा पथक पायी मिडो सर्कलपर्यंत येतील आणि त्यांची वाहनं त्या ठिकाणी पार्क करण्यात येतील.
अ, जे आयोजक आहेत त्या आयोजकांना वाहतुकीमुळे काही अडथळा निर्माण होणे त्या संदर्भात त्यांना देखील काही सूचना केल्या आहेत का?
नाही, हा हा जो वाहतुकीचे जे आम्ही प्र- अधिसूचना काढलेली आहे ते आयोजक आणि आमचे वाहतूक विभागाचे अधिकारी यांनी मिळूनच काढलेली आहे आणि लोकांना त्रास कमीत कमी त्रास होईल या संदर्भात लक्ष ठेवून आहोत आम्ही.
अ, धन्यवाद अ, राठोड साहेब. अ, हे होते जितेंद्र राठोड साहेब, जे वरिष्ठ अ, पोलीस निरीक्षक आहेत. त्यांनी अगदी सांगितलं की जास्तीत कमीत कमी ठाणेकरांना त्रास होणार नाही याकडे त्यांचं लक्ष आहे आणि त्यामुळेच उद्याच्या दिवसाला जो उत्सव आहे तो अगदी जल्लोषात साजरा होईलच, पण ठाणेकरांना कुठलाही त्रास होऊ नये वाहतुकी संदर्भात, त्यामुळेच जे पर्यायी मार्ग उपलब्ध केले आहेत त्या पर्यायी मार्गांचा वापर ठाणेकरांनी करावा अशा सूचना देखील अ, वाहतूक अ, विभागाकडून देण्यात आल्या आहेत. Manish Gangurde, news state Maharashtra, Thane.